नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या भारत नगर येथे गांजाने भरलेल्या गाडीसह चालक पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आलाय अंदाजे चार लाख रुपये किमतीचा वीस किलो गांजा या कारमधून जप्त करण्यात आलाय पुण्यावरून नाशिकला गाडीमध्ये गांजा हा विक्रीसाठी आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे ऑनलाईन बुक केलेल्या टुरिस्ट पासिंग गाडीमध्ये लाखो रुपयांचा गांजा सापडल्यामुळं नाशिक शहरात एकच खळबळ उडाली आहे या घटनेचा पुढील तपास देखील सुरू आहे अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी दिली आहे आज सकाळी मुंबई नगर पोलीस स्टेशनचे महेश जुने अंमलदार सदगीर आणि डीबीची टीम पेट्रोलिंग दरम्यान एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर याची एक एअरटिका कार एक गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट ही ह्या गाडी एक स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे चालकाचं नाव आहे चालका किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढे कारवाई करत होत्या नाही त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे त्याचं चालकाचं चा चा असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे आता तपासामध्ये बघू पुढे काय निष्पन्न होत माल घेऊन तो थांबलेला होता हो ते कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल माल एकूण एकोणीस पॉईंट सदतीस किलो ते ते हा ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौकोलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हर करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे म्हणून तो थांबलेला होता था। आता तू तपासामध्ये आपण बघू पुढे काय आहे त्याचं पण गाडी नंबर एम एच बारा आहे पुण्यावरूनच हो हो पड़ तो आला होता पुण्यावरून नाशिकलाच आला होता रेपटवरच आहे बघू आता दाखल केल्यानंतर पुढे तपासा